Welcome back to my channel Sneha smart kitchen. आज बघणार आहोत पालकची ताकातली भाजी. त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे ते सांगते. एक कांदा घेतलेला आहे बारीक कट करून. मी लसूण आणि खोबऱ्याचं एक चमचाभर ठेचून घेतलेलं आहे. लसूण आणि खोबरं एकच चमचा घेतलेला आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे आणि भिजवलेली मी हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे घेतलेले आहे. तसंच गरम मसाला घेतला, चवीप्रमाणे मीठ आणि कांदा लसणाचं तिखट आणि नेहमीप्रमाणे मसाल्याचा डब्बा. ही गरम करायला ठेवली होती आणि त्यामध्ये मी एक घालून घेतलेला आहे एक पळीभर तेल बारक्या पळीनं. त्यामध्ये घालत मोहरी, जिरे आणि हे पेस्ट ही परतून घेऊया. आता यामध्येच घालत कांदा, कांदा सुद्धा आपण परतून घेऊया. आता त्या कांद्यामध्येच घालून घेऊयात हे शेंगदाणे आणि हरभऱ्याची डाळ भिजवून घेतलेली, ती परतून घेऊया. आता यामध्ये घालत हळद, हिंग, एक चमचाभर कांदा लसूण तिखट घातलेला आहे मी, तसंच गरम मसाला अर्धा चमचा. आणि आता आपल्याला हे परतून घेऊया. तर यामध्ये मी पाणी घालून हे शिजवून घेते. आता यामध्ये टोमॅटो घालून घेऊया आणि हे दोन्ही आपण एकत्र शिजवूयात. हे बऱ्यापैकी आपण शिजवून घेऊयात. शिजत आलेलं आहे. आता याच्यामध्ये घालत एक चमचाभर बेसन घातलेलं आहे, त्यात आपण परतून घेऊया. बघा, आता यामध्ये घालत चवीप्रमाणे मीठ, परत एकदा परतून घेऊया. आता यामध्ये घालत तयार केलेली ही पालकची प्युरी ही सगळी घालून घेते. आता ही पालकची प्युरी घातल्यानंतर एकत्र करून घ्या. तुम्ही प्युरीच्या ऐवजी पालक तुम्ही कट करून सुद्धा घालू शकता याच्यामध्ये. आता या पालकच्या भांड्यामध्ये मी एक वाटी हा ताक घेते आणि हे सगळं एकत्र करून हे ताक घालून घेते. हे ताक घालून घेतलेलं आहे आणि आता आपण एकत्र करून याची एक उकळी काढूया.
हे बघा, उकळी काढलेली आहे. आता ही तयार आहे आपली ताकातला पालक किंवा घोटून केलेला पालकसुद्धा म्हटला तरी चालेल. बघा तयार आहे. हा भाताबरोबर भाकरीबरोबर खूप छान लागतो. आता मी गॅस बंद करून घेते. बघा तयार आहे हा ताकातला पालक. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. तुम्ही करून पण बघा, लाईक करा. माझ्या चॅनलवरती नवीन आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.